हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्व? तुम्हा सर्वांना आजचा दिवस आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. तर आज आहे लक्ष्मीपूजन. तर लक्ष्मीपूजनाची पूजा मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर दिवाळी म्हटलं की आपण दिवे, रांगोळी आणि फटाक्यांनी आपला सण हा साजरा करत असतो. तर इथे मी पूजेचे पूर्ण साहित्य जवळ घेऊन बसत आहे आणि आता मी पूजा मांडणी करणार आहे. कोणतीही पूजा मांडणी करण्याच्या अगोदर प्रथम आपण दीप प्रज्वलन करत असतो. तर इथे मी माझी पूजा मी मांडणी करून घेतलेली आहे. तर व्हिडिओ खूप मोठा होत होता म्हणून मी पहिलेच थोडं तयारी करून घेतली. तर इथे कुबेर देवता, लक्ष्मी, गणपती आणि भगवान विष्णूची मी इथे सुपारी ठेवलेली आहे. आणि जे हे धनत्रयोदशीला आपण हे बोळके भरत असतो तेच आपल्याला लक्ष्मीपूजनाच्या दिवशी पण कामी येतात. इथे मी हळदी कुंकूचा करांडा पण ठेवून घेत आहे आणि आता दोन नागवेलीच्या पानावर मी ओटीचं सामान पण ठेवून घेणार आहे. आपण दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजन का करत असतो? धन, संपत्ती आणि समृद्धीची देवता लक्ष्मीची उपासना आपण करत असतो. हा सर्वात महत्त्वाचा दिवस आहे, त्यामुळे आपण सर्वांनी या दिवशी अगदी मनोभावे लक्ष्मीपूजन करायचे असते. अश्विन अमावस्येच्या रात्री लक्ष्मी सगळीकडे संचार करत असते आणि आपल्या निवासासाठी योग्य असे स्थान शोधू लागते, जेथे चरित्रवान, कर्तव्यदक्ष, संयमी, धर्मनिष्ठ, देवभक्त आणि क्षमाशील पुरुष आणि गुणवंती स्त्री असतात त्या घरी वास्तव्य करणे लक्ष्मीला आवडते. तर ओटीच्या साहित्यामध्ये आपण एक ब्लाऊज पीस ठेवायचा असतो आणि त्याच्यावर बांगड्या आणि सगळं ओटीचं साहित्य आणि त्याच्यावर हळदी कुंकू वाहून घ्यायचं असतं.
तसेच देवी आईला स्वच्छता आणि शांतता प्रिय आहे. जिथे असं घर असेल तिथेच लक्ष्मी निवास करत असते. त्यामुळे या दिवशी लक्ष्मीपूजनाची मांडणी करण्यापूर्वी आपल्याला आपले घर स्वच्छ करून घ्यायचे आहे. सर्व केर कचरा घरातून काढून टाका. म्हणजेच या दिवशी अलक्ष्मी घराबाहेर जाते, अनलक्ष्मी घरात येत असते. म्हणून आपण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी ह्या सर्व गोष्टीची काळजी घेतली पाहिजे. तसेच या दिवशी या मातीच्या भांड्याचा खूप महत्त्वाचा मान असतो. तसेच दिवाळीचा सर्वात महत्त्वाचा दिवस म्हणजेच लक्ष्मीपूजन. या दिवशी सर्वजण आपल्या इच्छेनुसार घरोघरी लक्ष्मीपूजन करतात. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी म्हणजेच अश्विन अमावस्या संध्याकाळी योग्य मुहूर्तावर जर आपण लक्ष्मीची पूजा केली तर आपल्या घरातील लक्ष्मी कायम टिकून राहते. तसेच आपल्याला वर्षभर सुख, समृद्धी, ऐश्वर, आरोग्य, धनसंपदा प्राप्त होत असते. दिवाळीतील मुख्य दिवस म्हणून लक्ष्मीपूजनाच्या दिवसाला मान आहे. लक्ष्मीपूजन केल्याने घरातील नकारात्मकता आणि आर्थिक संकटे दूर होतात अशी भावना आहे. त्यामुळे लक्ष्मीपूजन केले जाते. लक्ष्मीपूजनाची विशेष तयारी केली जाते आणि पूजेची मांडणी केली जाते. म्हणून अश्विन अमावस्येच्या रात्री लक्ष्मी सगळीकडे संचार करते आणि आपल्या निवासासाठी योग्य असे स्थान शोधू लागते. आपण लक्ष्मीची पूजा करत असतो तेव्हा श्री लक्ष्मी देवाय नमः किंवा या देवी सर्वभूतेषु रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः हा मंत्रसुद्धा तुम्ही म्हणू शकता. देवी आईसमोर हे मंत्र वाचन करतो तेव्हा आपल्या मनातील इच्छा पूर्ण म्हणायच्या असतात आणि आपल्या पूर्ण इच्छा पूर्ण हो अशी प्रार्थना करायची असते. दिवाळीमध्ये आपण देवी आईला फराळाचं दाखवत असतो. देवी आईला अनारसे खूप आवडतात म्हणून मी याच्यामध्ये अनारसेसुद्धा आहे. आणि आता एका आसनावरती तांदूळ, हळदी कुंकू वाहून मी हा फराळाचं ठेवत आहे. आणि जेव्हा आपण हा आईसाठी नैवेद्य ठेवत असतो तेव्हा थोडंसं पाणी साईडनं फिरून घ्यायचं असते. आता आपल्याला घंटीची पूजासुद्धा करून घ्यायची आहे. तर इथे आसनावरती थोडीशी अक्षदा टाकून आपल्याला घंटीची स्थापना इथे करून घ्यायची आहे.
दिवाळीचा सण म्हणलं की सगळ्यांना भरपूर कामे असतात आणि सर्व काही तयारी करावी लागते. तर अशी मी पूजा मांडणी पहिलेच सर्व तयारी करून घेत आहे. पण पूजेची मांडणी ही आपल्याला लवकरच करून घ्यावी लागते. नंतर आपली संध्याकाळची स्वयंपाकाची घाई, त्याच्यामध्ये मग हे सर्व, तर म्हणून मी पहिलेच हे पूर्ण तयारी करून घेत आहे. सर्व देवावर हळदी कुंकू वाहून घेत आहे मी आता. थोडक्यात तुम्हाला पूजेची मांडणी कशी करायची आहे ते सांगणार आहे. तर प्रथम आपण जिथे पूजा मांडणार आहोत ना, ती जागा आपण पहिले स्वच्छ करून घ्यायची असते आणि त्याच्यावरती चौरंग आपण मांडायचा असतो. तर इथे मी चौरंगाच्या खाली आसन टाकलेलं आहे आणि त्याच्यावर चौरंग आणि पुन्हा आसन. चौरंगावरती थोडीशी अक्षदा टाकायची असते आणि त्याच्यावर नंतर आपल्याला लक्ष्मीमातेची स्थापना करायची असते. तुमच्याजवळ फोटो असेल ते ठेवलं तरी चालते, नाहीतर मूर्ती असेल ती पण चालते. आणि पाटावर उजव्या बाजूला कळस मांडावा. त्या कळसामध्ये 5 विड्याची पाने ठेवावी आणि 1 रुपयाचे नाणे टाकावे आणि कळशाच्या वर नारळ ठेवावा. त्या नारळाची शेंडी वर असायला हवी. तर खूप जणांना हे माहीत नसते की नारळ कसा ठेवायचा असतो कलशामध्ये. तर नारळाची जी पातळ टोक असते निमुळतं ते खाली आणि जी जाड जिथून आपण नारळाचा देठ असतो तो वरती ठेवायचा असतो. आपण जो चौरंग इथे घेतलेला आहे त्या चौरंगावर मध्यभागी तांदूळाची रास काढून त्यावर गणपती बाप्पा, कुबेर, लक्ष्मी यांची मूर्ती किंवा फोटो ठेवावा. आणि लक्ष्मी मातेची पूजा ही भगवान विष्णूशिवाय अपूर्णच मानली जाते, म्हणून भगवान विष्णूचं पण मूर्ती असेल तर ठेवू शकता, नाहीतर सुपारी ठेवली तरी चालते. आपल्याजवळ फळे असेल तर फळेसुद्धा ठेवू शकता, नाहीतर नैवेद्यसुद्धा दाखवू शकतो. यानंतर खूप ठिकाणी बाजूला हिशोबाची वही आणि पेन ठेवत असते. तसेच एका ताटात धन टाकून पैसे, नाणी ठेवावीत, त्यांची पूजा करावी. त्यानंतर देवीलाही हळदी कुंकू लावून पूजा करून घ्यावी. अशा पद्धतीने षोडशोपचारे देवी आईची पूजा मांडणी सविस्तर करून घ्यायची असते. तर इथे आता देवी आईला मी गजरा घालून घेत आहे, कारण देवी आईला गजरा हा खूप प्रिय आहे. आपण देवी आईला गजऱ्याने सजवत असतो तेव्हा सर्व घरभर ह्या गजऱ्याचा सुगंध दरवळत असतो. तेव्हा आपलं मन इतकं प्रसन्न होत असते की काय सांगू तुम्हाला, खूप छान असं वाटत असते. तर अशी माझी देवी आई इतकी छान दिसून राहिली गजरा लावल्यानंतर. देवी आईला असं पाहिल्यानंतर एकदम मन असं भारावून जात असते. तर इतकं सुंदर असं ते मी लावून घेत आहे. थोडं कसं लावू, कशा प्रकारे लावू हे माझं चालू होतं.
तर इथे समोर मी नैवेद्यासाठी जागा ठेवलेली आहे आणि नैवेद्य हा पुरणपोळीचाच असतो आपला लक्ष्मीपूजनाच्या दिवशी. आणि आता मी रांगोळी काढून घेत आहे. तर हे असे रांगोळीचे जे कलर भरण्यासाठी अवेलेबल आहे आणि इतकी सुटसुटीत, इतके छान कलर भरले जाते आणि यानं खूप छान अशी कलर भरून मी तयारी करून घेत आहे रांगोळीची. तर इतकं छान भरता येत होतं याच्यामध्ये कलर. आणि साचे जे असतात त्याच्याने एकदम सोपी पण पडते रांगोळी, अशी पटकन पण होते आणि एकदम खूप छान सुटसुटीत पण दिसते. मला हा पिवळा कलर खूप आवडतो आणि लाल आणि पिवळ्याचं कॉम्बिनेशन हे तर इतकं छान अप्रतिम दिसते. आता तुम्ही समोर पाहू शकता जेव्हा रांगोळी पूर्ण कंप्लीट होईल तेव्हा. आणि इथे चौरंगाखाली मी आसनच टाकलेलं आहे. लाल आणि पिवळा हा कलर एकदम भारी दिसत असतो, तर म्हणून मी लाल आणि पिवळाच कलर घेतला आहे आणि मला आवडते पण. हे साचे जर आपल्याजवळ अवेलेबल असेल तर रांगोळी अशी आपली पटकन आणि झटकन काढली जाते. तर इथे मी साच्यामध्ये कलर टाकून घेतले आहे लाल आणि खूप छान असे तुम्ही पाहू शकता इथे. तर हे सर्वीकडे मी या साच्यानेच कलरिंग करून घेत आहे. तर इथे माझी छान अशी सुंदर रांगोळी काढून तयार आहे. तर अशी छानपैकी मी मांडणी केलेली आहे. तर आता मी नैवेद्य संध्याकाळी देवीला दाखवत आहे आणि आरती करून घ्यायची आहे. जर आपल्याला आरती येत असेल तर आपण आरतीसुद्धा म्हणू शकतो आणि नसेल येत असेल तर मंत्रजाप केला तरी चालतो. तर अशा प्रकारे सांग्रसंग्रहित पूजा ही माझी पूर्ण झालेली आहे आणि आता गाईची पूजा करायची आहे आणि आपले जे वाहन असतात त्यांची पण पूजा आपल्याला करायची असतात दिवाळीच्या दिवशी.
तर मी एडिटिंग करताना तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर केली होती, पण तो माझा देवीची इच्छा नसेल की मी ती सांगावं गोष्ट <laughs> म्हणून, तर ते एडिटिंगचा तो पार्टच माझा डिलीट झाला. आणि तर देवी आईला वाटत नसेल की मी तुमच्यासोबत हा शेअर करू, तर असं काहीतरी घडलं खूप छानपैकी आणि मला खूप छान असं वाटलं. तर आता आमची ही लक्ष्मी, तर हिची आम्ही पूजा करणार आहे. तर आपण गाईची पूजा ही वसुबारसला तर करतच असतो, पण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी अत्यंत असा मान आहे गाईच्या पूजनाला. तर आता हिची पूजा पाणी टाकून घ्यायचं पायावर आणि याला नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे आणि ओवाळून घ्यायचं आहे गाईला आणि तिच्या पाया पडून घ्यायचे आहे. ती साक्षात लक्ष्मीचाच वास आहे. असेही मानले जातात की जेथे साक्षात गाई तिथे विठ्ठलाचे पाय. आणि अशा प्रकारे पूजा करून घ्यायची आहे गाईची. आजच्या लक्ष्मीपूजनाच्या दिवसाची पूर्ण पूजा ही संपूर्ण झालेली आहे. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. आणि व्हिडिओला लाईक करा, लाईक करा, लाईक करा.